नमस्कार मी पंजाब टक्क आज आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आणि मी आलेलो चाळीगाव जिल्हा तालुक्यामध्ये लोंडे गाव या ठिकाणी आणि तुषार कृषी केंद्र या ठिकाणी शेतकरी मिळालं जा शेतकरी मेळावा इन्वेज कंपनीने ठेवला होता आणि त्या ठिकाणून खास करून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो कारण की मी उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणून सांगतो की तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आता म्हणजे आज अठ्ठावीस एकोणतीस तीस आणखी तीन दिवस पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर एकतीस मे पासून ते पाच जून पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात माझी तुम्हाला विनंती तुम्ही काय करा एकतीस मे ते पाच जून पर्यंत तुम्ही शेतीचे काम आटपून घ्या कापसाची लागवडी करायच्या करून घ्या त्याच्यानंतर तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे सहा जूनला परत पाऊस येणार आहे म्हणजे सहा ला येईल सात ला वाढत जाईल आठ ला वाढत जाईल नऊ ला वाढत जाईल तसात वाढत वाढत म्हणजे तीस तारखेपर्यंत म्हणजे तुमच्या उत्तर महाराष्ट्राची चांगली पेरणी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण आता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हा अंदाज मध्ये चाळीसगाव लो तालुक्यातून लोंडेगाव या ठिकाणी येत आहे तर या ठिकाण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो तुम्ही काय करा आणखीन आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा जवळपास तीस मे पर्यंत भाग बदलत पडलत दररोज पाऊस पडणार आहे मुसळधार कुठं वाहून कुठे रिमजे त्याच्यानंतर एकतीस मे ला लगेच वारस उठणार आहे एकतीस मे पासून ते पाच जून सहा जून पर्यंत ऊन पडणार आहे सूर्यदर्शन करणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात माझी सगळ्यांना विनंती जमिनीमध्ये एक फुट आहे जर पेरणी करायला काही हरकत नाही त्याच्यानंतर लागवडी कापसाच्या करायच्या असल तर एका त्याला असं टोचून सारखे लावा टोचून लावल्याच्या नंतर चांगलं पीक येत आणि तुम्ही लागल्या लावल्याच्या नंतर जमिनी ते एक फुट ओलं असल्यामुळं तुमची काही कापसे खराब होणार नाहीत ना म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र तीस मे पर्यंत राज्यात भाग बदलात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यातला संपूर्ण पाऊस एक जूनला मात्र सगळीकडे सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा जर लक्षात द्यायचा